नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचा किंवा भारताचा पर्यटन विकास होईना का नाही, हे जे एक मी अनुभव प्रत्यक्षात घेतला आहे. म्हणजे मी इथं माथेरानला फिरायला आलो. कार पार्किंगला आल्यानंतर काही घोडेवाले इथं आले, म्हणजे अक्षरशः आम्हाला तिथं घोडाच लागला असता, पण मी त्यातनं वाचवलो. म्हणजे अगदी इथनं घोड्यानं वर सोडतो म्हणतात, इथं दुसरी काहीच सोय नाही, चालत जायला लागला तुम्हाला तर मोठा कडा आहे, चालत जाणं शक्यच नाही, घोड्यावरनं सोडतो वगैरे बोलतात. आणि एकेकाचं 1000 रुपये, 2000 रुपये, सीझन असला की 5-5 हजार पण घेत असतील. तर आम्ही इकडची तिकडची माहिती काढली, वरती प्रवासी कर भरतोय तिथं त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा इथनं 2 मिनिटाच्या अंतरावर गेला की तुम्हाला ई रिक्षा पण आहे आणि अगदी 35 रुपयाला तुम्हाला तिथनं वरती मार्केटला सोडतात. हे बघा, ही ती रिक्षा आहे जिथं कार पार्किंग केलेली, तिथनं 2 मिनिटं चालत आल्यानंतर ही रिक्षा इथं तुम्हाला भेटत्या. आणि घोडेवाली म्हणलेली तुम्हाला लय मोठा डोंगर वगैरे चढायला लागतोय, मग आम्हाला 2 मिनिटात घुमवत आणले इथं. मग तिथनं पुढं तुम्ही चालत पण फिरू शकताय, फार सुद्धा काय चालायला लागण्यासारखं नाही, मस्त सावली आहे, झाडातनं चालत जाऊ शकताय. मग इथं ही घोडेवाली एवढं हजार हजार आणि 2-2 हजार, आणि त्यांना म्हटलं पॉईंट त्यात, आणि वरनं काय सांगितलं की तुम्हाला इथले पॉईंट आम्ही सगळे दाखवत नेतो. पॉईंट म्हणजे काय नाही, सगळीकडे पॉईंट म्हणजे दरीच दिसणार आहे तुम्हाला, तुम्ही ते चालत कव्हर करू शकता. अगदी एक एक म्हणजे अर्धा किलोमीटरमध्ये तुम्हाला 3-3 4-4 पॉईंट आहेत. ते पॉईंट दाखवायला पण म्हणे एक पॉईंट दाखवायला 600 रुपये, एक पॉईंट दाखवायला 1000 रुपये. आणि आता जे आम्ही कार घेऊन आलोय, कार घेऊन आलेली लोक आहेत ना, त्यांचं मी एक वेगळंच ऐकलं. म्हणजे मी विचारलं, माहिती काढली की बाबा तुम्ही कसं आला वर येताना, तर त्यांचं जे त्यांच्या बाबतीत जे काय घडलं तर ते प्रत्यक्षात त्यांच्याकडूनच ऐका तुम्ही. आता तुम्ही माथेरान स्टेशनला आहे, मग तुम्हाला खाली येताना कसं आलाय तुम्ही?
माथेरानला येताना?
नाही, आता तुम्ही इथं येताना काल कसं आलाय?
काल खूपच प्रवास आमचा हेक्टिक झाला. अगोदर आम्हाला एंट्री, कॅब एंट्री म्हणून फक्त 500 रुपये फक्त त्यांनी यायचे द्यावं लागले आम्हाला.
500 रुपये तुमच्याकडनं घेतले यायचे?
हां, 500 रुपये फक्त यायचे. आयदर त्यांच्या व्हेकलने या तुम्ही 500 रुपये देऊन, नाही स्वतःच्याच व्हेकलने 500 रुपये द्या कॅबने.
म्हणजे टॅक्सचे वेगळे आणि
वेगळे, हां हां वेगळे. हां, टॅक्सीचे आम्हाला 700 वेगळे पे करावे लागले आणि अपार्ट फ्रॉम that पण 500 रुपये एक्स्ट्रा फक्त घाट चढायसाठी.
घाट चढायसाठी म्हणून
आणि ते आणि ते पूर्णतः लूट आहे ते.
आणि मग तुम्ही नंतर तिथं वरती आल्यानंतर मग कसं आला?
वरती आल्यानंतर 50 रुपये जो प्रवासी कर दिला प्रत्येकी. आणि नंतर ते असे आपल्याला इन्फ्लुएन्स करतात किंवा अशी सिच्युएशन क्रिएट करतात की आपल्याला त्यांचा तो घोडा करावाच लागतो. जर इन्फॉर्मेशन अशी सिच्युएशन क्रिएट करतात ते.
म्हणजे घोडा कंपल्सरी घ्यायला पाहिजे अशी सिच्युएशन
इन्फॉर्मेशन अभावी आपण हे सगळं भाग पडतो त्यांना पैसे द्यायला, हे सगळं होते तिथे.
नाही, म्हणजे माझ्यासोबत सुद्धा हेच घडले म्हणून मी तुम्हाला सेम प्रश्न विचारायला लागलो. मी याच्यावर माझ्यासोबत जे काय घडले त्याचा व्हिडिओ करणारच आहे.
हां हां
पण म्हणजे असं नको व्हायला की फक्त माझ्यासोबतच घडले, तुमच्यासोबत अजून सुद्धा काही लोक असतील.
नाही, हे आणि सगळ्यांसोबतच ते करतात. जे इन्फॉर्मेशन ज्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आहे ते मग त्यांना वाट भेटते.
पळवाट भेटून जाते त्यांच्याकडून, पण जे इन्फॉर्मेशन आहे आमच्यासारखे तुमच्यासारखे, मग ते तसे फसतात त्यांच्या घोड्याला, हे ते जे काही.
आणि आता इथं ई रिक्षा जिथं मिळते ना, इथल्या नगर परिषदेनं त्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. कारण इथं ही गर्दी बघा, म्हणजे मी त्याचे वेगळे फुटेज तुम्हाला दाखवतो इथं. तर ही गर्दी बघा एवढ्या ई रिक्षामध्ये सुद्धा 3 ते 4 ई रिक्षा तुम्ही ठेवलेली आहेत इथं. तर जर लोकांना म्हणजे तुम्ही यांना सपोर्ट करताय असंच आहे ना की बाबा इथं रिक्षा कमी आहेत, जावा घोड्यानं. तर ई रिक्षामध्ये सुद्धा वाढ केली तर त्यामध्ये सुद्धा तुम्हालाच फायदा मिळणार आहे. जे ट्रेननं ज्यांना हाऊस आहे ते जातात ते जातातच. आणि तुम्हाला घोड्यावर बसूनच जायचं असेल तर तिथं वरती मार्केटला गेल्यानंतर माथेरान मार्केटला अगदी 300 ते 400 रुपयेमध्ये तुम्हाला तिथले पॉईंट्स पण दाखवतात आणि तेवढ्या रुपयामध्ये घोडे अवेलेबल आहेत. मग इथं ह्यांची वेगळीच लूट, 2-2 हजार काय, 3-3 हजार काय. मग तुम्ही स्थानिक घोड्यावर बसायचं तर स्थानिक लोकांकडून 300-400 रुपयाला पण घेऊ शकता. मला एवढंच म्हणायचं आहे, तिथं कोणी गायडन्सला नाही माथेरानला आल्यानंतर, तिथं कुठं पोलीस नाही आहेत, सांगणारी कोण लोक नाही आहेत की बाबा इथं जावा, टॉय ट्रेनने तुम्हाला 55 रुपये तिकीट भेटते, इथनं 2 मिनिटाच्या अंतरावर चालत गेल्यानंतर तुम्हाला रिक्षा भेटते, हे सांगण्यासाठी तिथं कोणच नाही. आम्ही स्वतः शोधत आल्यानंतर मग आम्हाला रिक्षा भेटणार, मग आम्ही त्या रिक्षानं जाणार. म्हणजे आम्हाला आज समजलं, पण किती जण फसत असतील रोज 1000 रुपये देऊन. अशी बरीच लोकं असतील इथं एकदा माथेरानला आले आता परत नाही बाबा इकडं अशी म्हणत असतील. एक मुद्दा सांगायचा राहिला, वरती माथेरानला जाताना तुमच्याकडे कॅश जवळ ठेवा. आमच्याकडे नव्हती कॅश, मग तिथल्या हॉटेलवाल्यांच्याकडनं कॅश घ्यायला गेलो आणि कॅश 1000 रुपये त्यांना गुगल पे केले आणि 10% त्यांना दिले, म्हणजे 10% कट करूनच त्यांनी आम्हाला 900 रुपये दिले, असं आहे. त्यामुळे कॅश जवळ ठेवा.